आर्किटेक्चर एकदम वेगळ्या प्रकारचं आहे. हा जांभ्या दगडाचा बनवलेला किल्ला आहे. हे असे जेल आहेत आतमध्ये. आता काळोख आहे इकडे सगळीकडे, पण हे बघा त्याकडे आतमध्ये जेल आहेत. पूर्ण काळोख, डेंजर आहे एकदम. समुद्रकिनारा जवळ आहे म्हणून तर मित्रांनो हे बघा समुद्रकिनाऱ्यावरती लाईट हाऊस. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, मी आलो आहे गोव्यामध्ये, तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज आम्ही जातोय अगोडा फोर्टवरती. तर Aguada Fort कसा आहे तो वगैरे दाखवतो तुम्हाला, त्याचा इतिहास काय आहे ते पण जाणून घेऊ आपण. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे अगोडा फोर्टवरती, त्याला अगवाडा पण म्हणतात. तर आणि माझ्या मागे तुम्ही गर्दी पाहू शकता की किती गर्दी आहे. पुढे पण दाखवतो, हे बघा.
भरपूर रश आहे.
आणि हा तर काय याचा पण नाही, आधी आपण काय गुरुवार शुक्रवार असेल ना, गुरुवार आहे ना, एवढी गर्दी आहे मित्रांनो. आणि इथली एक गोष्ट मला जी आवडली नाही ती काय माहिती आहे का, की पार्किंगसाठी पण 100 रुपये घेतले दोन गाड्यांच्या, आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर पण 100 रुपये पर पर्सन, 25 रुपये आणि फॉरेनर्ससाठी 300 रुपये इथे तिकीट आहे. ही गोष्ट थोडीशी अशी मला वाटली, थोडं कमी प्राय असती ना, म्हणजे पार्किंग सकट असेल तर मग बेस्ट होईल असं मला वाटतंय. पार्किंग सकट तुम्ही 100 रुपये घ्या बिंदास, की नाही दादा, असं आहे.
त्यांचं आता हे सगळं टुरिझम वरतीच आहे ना.
हां, अरे पण
गोवा हे फक्त टुरिझम वरतीच चालतं.
हां, टुरिझमवरतीच आहे म्हणून तर कदाचित हे असं तिकीट वगैरे हाय प्राईजला आहेत, पण थोडंसं कमी असायला पाहिजे मला वाटतंय, की जेणेकरून अजून पण फॉरेनर्स किंवा व्हिजिटर्स येऊ शकतात इथे.
त्यांच्याकडे उत्पन्न
हो बघा किल्लो, हा बघा किल्ला.
समोर बघ.
अग्वाडा एक असा किल्ला ज्याचा इतिहास 400 वर्षांपूर्वी सुरू झाला. 1612 साली बांधला गेलेला हा किल्ला त्या काळी इंग्रज आणि मराठ्यांपासून रक्षण करण्यासाठी पोर्तुगीजांनी बांधला होता, जो की समुद्रकिनाऱ्यावरती दूरवर नजर ठेवण्यासाठी देखील वापरला जायचा. या किल्ल्याचे महत्त्व म्हणजे हा किल्ला आशियातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचा जलाशयाचा एक स्रोत आहे. समुद्रातील जहाज आणि खलाशी आपली तहान भागवण्यासाठी किल्ल्यावरून पाणी घेऊन जात असत, कारण या गडावरील कुंडाची कॅपॅसिटी तब्बल 20 लाख गॅलन पाणी साठवून ठेवण्याची आहे, ज्याने हा किल्ला गोड्या पाण्याच्या स्रोतातील आशियातील सर्वात मोठा किल्ला ठरतो. पणजीपासून 18 किलोमीटर प्रवास करून तुम्ही इथे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये भेट देऊ शकता. चला हप्पा, जवळजवळ आमच्या स्टेपासून 1 तासाचा प्रवास झालेला आहे इथे यायला. 1 तासानंतर आम्ही इकडे पोहोचलोय. हा बघा किल्ल्याचा एंट्रन्स.
हे बघा, ही एंट्री आहे गेट, आणि इथून आतमध्ये जायला आहे, वरती चढून किल्ल्यावरती जायचं. इकडून पण आहे रस्ता आणि आपण जरा पुढे वर जाऊ ना, तिकडे चला. हा आहे किल्ला, हा आहे Aguada Fort. हा बघा मित्र, हा आहे किल्ला. पुढपर्यंत आपण जाऊ नंतर तिकडे त्या बाजूला, पण इथून बघा समुद्राचा एक सुंदर नजारा दिसतो इकडे. गडावरून फिरण्यासाठी मित्रांनो अशी पाकडी टाईप आहे किल्ल्याचा बुरुज, त्यावरून फिरण्यासारखी जागा आहे. आता इकडे बॅरिकेड्स वगैरे लावलेत आहेत लोखंडी, कारण हे थोडंसं उंच आहे इथून. हा बघा पूर्ण तटबंदी आहे ना, सगळ्या बुरुजावरून फिरण्यासाठी सुंदर जागा आहे. पाकाडी मोठी आहे अगदी. हे बघा मित्रांनो, तोफा वगैरे ठेवण्यासाठी जो मधल्या भागामध्ये बुरुज केला जातो तो आहे हा मोठा, की ज्याच्या खाचांमध्ये तोफा ठेवल्या जातात. आता तिथे माणसं उभी आहेत आणि ते तोफा ठेवले जातात, असं ठिकाण आहे. आणि कदाचित तिथे झेंडा वगैरे असेल किंवा स्तंभ आहे. आणि हा खाली बघा लाईट हाऊस आहे समोरच. मस्त. गडाच्या भोवती पूर्णपणे एक असा खाच केलेला आहे की ज्याच्यामध्ये पाणी असेल कदाचित त्या दरम्यान. हे इथून आहे ना, हे पाण्यासाठी ठेवलेलं असतं याच्या.
हे पाहण्यासाठी आहे.
हा, आणि हे पाण्यासाठी का माहिती आहे काय, शत्रू डायरेक्ट भिंतींवरती हल्ला करायला नको ना, म्हणून ते पाणी साचवलेलं असतं. म्हणजे हत्ती बित्ती जेव्हा येतात ना, हत्ती बित्ती असतात ना, ते येऊन भिंती तोडू शकतात ना, म्हणून तर या भागामध्ये असं केलंय. मित्रांनो इथे उतरायला केलेलं आहे खरं खाली, पण एकदमच तिरकं अगदी केलंय की ज्याच्यावरून पाय वगैरे सरतील असंच केलेलं आहे.
आपण तो सरकत पण जाऊ शकतो, असं काय प्रॉब्लेम नाही.
सरकत जाऊ शकतो ना, किंवा एकत्र जास्त माणसांना घेऊन जायचं असेल तर उलटा पालटा होत जायचं, म्हणजे कसे 10-12 माणसांना एकदाच घेऊन जाऊ शकतो आपण.
हो मग घसरगुंडी.
उतरायला मित्रांनो हे असं तिरकं केलंय, घसरगुंडीसारखं आहे अगदी डेंजर
ते कुठे फिरतायत?
ते बघा. आणि हे बघा, हे लाईट हाऊस आहे समोर.
बसूया सावलीत.
हा गड आहे ना तो खास करून बांधला गेला होता तो यासाठीच की इथे जे कुख्यात गुंड वगैरे होते किंवा जे गुन्हेगार मोठमोठे असायचे त्यांना जेल करण्यासाठी याच ठिकाणाचा वापर केला जायचा. हे खूप मोठं जेल आहे. या किल्ल्याचा वापर कालांतराने जेलच्या स्वरूपात देखील करण्यात आला आहे. अंमली पदार्थांचे सेवन, मादक पदार्थांची विक्री व इतर गंभीर अपराधांच्या शिक्षेसाठी इथे खूप मोठे जेल देखील आहे, जे की पर्यटकांसाठी बंद आहे. तसेच या किल्ल्याची सुरक्षा करण्यासाठी 200 तोफा ठेवण्यात येतील एवढ्या क्षमतेचा खूप मोठा बुरुज देखील बांधला गेला आहे. आणि मित्रांनो, हा नॉर्थ गोवामधील सर्वात प्रसिद्ध किल्ला आहे. मित्रांनो, काही जेल आहेत ना ते पूर्णपणे बंद करून टाकले. ते बघा, बघायला मिळत आहेत की जेल आहेत ना पूर्ण पॅक केले आहेत आणि काही ठिकाणी फक्त ओपन ठेवलं आहे. ते बघा, तिथे मध्ये माणसं दिसतात, तिथे ओपन आहे आणि तिकडे ओपन आहे. हे इकडचं बंद केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या जे किल्ले आहेत ना त्या किल्ल्यांच्या व्यतिरिक्त हे जरा हा किल्ला थोडासा वेगळा आहे. त्याचं कारण आहे की त्याचं आर्किटेक्चर एकदम वेगळ्या प्रकारचं आहे. त्याचप्रमाणे हा किल्ला आहे ना तो कातळाचा बनवलेला नाही आहे, हा जांभ्या दगडाचा बनवलेला किल्ला आहे. खूप कमी असे आहेत की जे जांभ्या दगडापासून बनवलेले किल्ले असतात, त्यापैकी हा आहे. आणि याचं आर्किटेक्चर पण पोर्तुगीजांच्या आर्किटेक्चरप्रमाणेच आहे, म्हणून तर हा असा दिसायला आहे. हे बघा, इकडे जेल आहे जे की ओपन आहे. हे बघा, हे असे जेल आहेत आतमध्ये. आणि आता काळोख आहे इकडे सगळीकडे, पण हे बघा त्याकडे आतमध्ये जेल आहेत पूर्ण. इकडे कदाचित टॉयलेट वगैरे असेल आणि इकडे जेलमध्ये राहायचे. हां, हे बघा असं आहे, पूर्ण काळोख, डेंजर आहे एकदम. हे फोर्टचं आहे बघा, बिफोर अँड आफ्टर लिहिलेलं आहे. हा बिफोर असा होता आणि रिस्टोरेशन करून असा केलाय त्यांनी. मित्रांनो, या अगोडा किल्ल्यासारखे किल्ले आपल्या महाराष्ट्रात पण भरपूर आहेत आणि मला तर वाटतं काय याच्यापेक्षा पण चांगले पण किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत. पण दुर्दैव असं की तिथलं पर्यटन इथल्या गोव्यातल्या पर्यटनासारखं अजून प्रसिद्ध नाही आहे किंवा ते किल्ले तेवढे प्रसिद्ध झाले नाही आहेत. त्याचं कारण काय आहे ते आपल्या आता म्हणजे सिस्टमला आणि सरकारलाच माहीत त्याचं कारण. पण असे जर किल्ले एवढे प्रसिद्ध होत असतील ना तर आपल्या कोकणातले किल्ले पण तेवढेच किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्हायला पाहिजेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा याबद्दल.
तर मित्रांनो, हा होता आपल्या गोव्यामधला Aguada Fort, जो की नॉर्थ गोवामधील सगळ्यात फेमस ठिकाण आहे. तर तुम्ही नॉर्थ गोवामध्ये आलात ना तर या अग्वाडा फोर्टला नक्की व्हिजिट करा. अतिशय सुंदर असा हा स्पॉट आहे, नक्की व्हिजिट करा. असे अजून बरेचसे इथे फोर्ट आहेत, पण त्यातला हा सगळ्यात बेस्ट आहे, तर इथे नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो हो.